कारण नेताच ठरत नाही, चर्चाच होत नाही, वाटपच होत नाही. काय चमत्कार आहे राज्यांमध्ये. ज्या नेत्यांनी एका पाच वर्षाच्या कालावधीमध्ये दोनदा पक्ष फोडले, दोनदा नेत्यांना पळवलं, दोनदा सरकारमध्ये बसण्याचा प्रयत्न केला, किती ती धडपड, किती तो त्याग, परत कंत्राटी पद्धती आणणार का? मी आताच का एका ठिकाणी वाचलं, लाडकी बहीण योजनेचं निवडणुकीच्या आज अगोदर गाजर दिलं, साडेसात हजार रुपये महिलांना वाटले, भरभरून लोकांनी मतदान केलं, बायकोला मिळालं म्हणून नवऱ्याने मतदान केलं, बायकोला मिळालं म्हणून लेकरा बाळांनी पण मतदान केलं. त्याच लाडकी बहीण योजना आता स्थगिती दिली जाते, कदाचित पंधराशे रुपये सुद्धा मिळणार नाही. एकवीसशे रुपयाचं गाजर दाखवलं. मुनगंटीवार सारखा नेता भाजपचा म्हणतो की भाऊबीजेला पैसे दिले होते ना, पुढच्या भाऊबीजेला बघू काय करायचं ते, आता त्याच्यावर चर्चा नको. तुम्ही आम्ही मतदार आहोत, लोकसभेमध्ये आम्ही चमत्कार घडवला या देशामध्ये, पण विधानसभेला मात्र तुम्ही आम्ही मत विकलं, आम्ही लाचार झालो, आमची मतं कधी बोगस दुसऱ्याला पडली आम्हालाही माहित नाही. आणि जे निवडून आले ते पाशमी बहुमतावर आले. आणि जे नेते मंडळी सत्ताधारी पक्षाची, तुम्हाला आश्चर्य वाटेल आणि तुम्हाला झटका सुद्धा बसेल, जी सत्ताधारी मंडळी आमदार फोडून, आमदार पळवून किंवा एखाद्याच्या पक्षाच्या नेत्यालाच पळवून पहाटे शपथ घेऊ शकते आणि राज्याचा कारभार करायला तयार होऊ शकते, ते नेते स्पष्ट पाशवी बहुमत असताना सुद्धा दुर्दैव बघा महाराष्ट्राचं, आज चार दिवस झाले निकाल लागून सुद्धा हिंमत नाही कुणामध्ये सुद्धा. आणि ही खरी गोष्ट आहे सत्ता स्थापन करण्याची, कारण नेताच ठरत नाही, चर्चाच होत नाही, वाटपच होत नाही. काय चमत्कार आहे राज्यांमध्ये. ज्या नेत्यांनी एका पाच वर्षाच्या कालावधीमध्ये दोनदा पक्ष फोडले, दोनदा नेत्यांना पळवलं, दोनदा सरकारमध्ये बसण्याचा प्रयत्न केला, किती ती धडपड, किती तो त्याग, आणि त्यांचे मार्गदर्शक तिकडे दिल्लीत बसलेत. संसदेचं चार पाच दिवस सभागृह दहा दहा मिनिट चालवतात दिवसात. काय होणार आमच्या देशाचं? याच्यावर आम्हाला काहीही बोलावंसं वाटत नाही, आम्हाला याच्यावर चर्चा करावीशी वाटत नाही, आम्ही ह्याच्यावर काडीचंही बोलायला तयार नाही. दुर्दैव आहे. राज्यामध्ये का फडणवीस साहेबांना नेता जाहीर केलं जात नाही, का फडणवीस साहेबांना मुख्यमंत्री केलं जात नाही, का फडणवीस साहेबांना जी काही शपथ घ्यायची आहे ती लवकर घेतली जात नाही, तारीख पे तारीख द्यावी लागते. मग आता पाच तारीख काढली.
निकाल किती तारखेला लागला साहेब? निकाल लागून किती दिवस झाले? एवढे दिवस निकाल लागून सुद्धा सरकार स्थापन होत नाही. कुणी कुणाला मतदान केलंय महाराष्ट्रातल्या मतदारांना सुद्धा कळायला मार्ग नाही. ज्यांना आता कौल दिलाय, कौल विकत घेतलाय, कौल मिळवण्यासाठी घोटाळा केलाय, हा संशोधनाचा विषय. ते सगळं बेचिराख होऊ दे. आता आता स्पष्ट बहुमत बहुमत मिळालंय, आता सरकार स्थापन करायची वेळ आहे. कोण कसा निवडून आलाय ह्याची चर्चा करत बसायची नाही. विरोधकांचा सुपडा साफ झालाय, रडत बसायची गरज नाही. सत्ताधाऱ्यांनी तरी सत्ता मिळवली, ठामपणे सांगावं, पण सरकार स्थापन करू शकत. अरे ज्या माणसाचा चेहरा वापरून, ज्या माणसाला नेता म्हणून तुम्ही महाराष्ट्रात फिरवलं, लाडक्या बहिणीसहित सगळ्यांना जे काही आश्वासनं दिली, सांगा कुणाच्यात हिंमत आहे त्यांना परत त्याच पदावर बसण्याची आणि तीच संधी द्यायची. तो माणूस वैतागला, दिल्लीच्या ह्यांच्या एकमेकांच्या वाटाघाटीमधून थेट साताऱ्याला जाऊन त्यांच्या दरेगावात जाऊन बसला. त्या नेत्याला किती दुःख झालं असेल. शेवटी अंगावर दुखणं काढलं साहेब. म्हणजे एका राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी, एका राज्याच्या काळजीवाहू मुख्यमंत्र्यांनी मनात आहेत तशी महत्वाची पदं मिळत नाहीत म्हणून अंगावर दुखणं काढणं, याच्यापेक्षा त्या मुख्यमंत्र्यासाठी दुसरी वाईट गोष्ट काय असू शकते? काय चर्चा करतोय आम्ही? आम्ही आहोत कुठे? जे राज्यकर्ते केंद्रात असो किंवा राज्यात सत्तेत बसतात, सत्तेत येण्यासाठी वाटेल त्या पद्धतीनं संघर्ष करतात, त्याच मंडळीला लोकांना भोलतापांना बळ पाडून ज्यावेळेस सत्तेमध्ये बसतात त्यावेळेस ह्याच लोकांना सत्ताच मिळू शकत नाही. याच्यापेक्षा काय मोठं दुर्दैव असू शकतं? विचार करण्यासारखी गोष्ट आहे. मी आज माझ्या फेसबुक पेजवर एक मुख्यमंत्री महोदयांचा शेतातला काय भुईमुगाच्या शेंगा त्या ठिकाणी उपटून काढलेलं तो वेल हातात धरून असलेला फोटो शेअर केला आणि फक्त एवढंच म्हटलं, इडापिडा टळून बळी राज्याचं राज्य येवो. हजारो करोडो लाईक त्याच्यावर किंवा कमेंट्स शेकडो, आणि चर्चा काय केली जाते की त्या वाईट माणसापेक्षा हा चांगला माणूस महत्वाचा आहे का किंवा महत्वाचा आहे, इथपर्यंत लोक बोलायला लागले. त्याचं कारण काय? ज्या नेत्यांनी राज्यातल्या सगळ्या सर्वपक्षीय नेत्यांच्या विरोधात कुंभांड रचून मागच्या पाच दहा वर्षामध्ये ईडी, सीबीआय आणि इतर गोष्टींच्या माध्यमातून आरक्षण आंदोलन फोडलं, चिरडलं, जे जे काही झालं, उलट जातीवादी मनुवादी व्यवस्था सुद्धा अशी ऍक्शन मोडवर आणली ज्या माणसानी, त्या माणसाला पदावर बसेपर्यंत लोक नाकारतायत, त्या माणसाला स्पष्ट बहुमत कसं काय मिळू शकतं हा संशोधनाचा विषय. पण लोकांनी कौल दिलाय, आता रडत नाही बसायला. त्यांनी त्यांचं कर्तृत्व सिद्ध केले, लोकांनी त्यांच्या चेहऱ्याकडे बघून विश्वास ठेवलाय ना, विश्वास दिलाय ना, आता चर्चा नाही करायची. पण आता एक गोष्ट तर होऊ शकते ना साहेब, तुम्ही सत्तेत बसून महाराष्ट्राचा कारभार तर करू शकता, महाराष्ट्राचा हा गाडा तर चालवू शकता. महाराष्ट्राची अवस्था काय आहे सध्या? परत कंत्राटी पद्धती आणणार का? मी आताच एका एका ठिकाणी वाचलं, लाडकी बहिणी योजनेचं निवडणुकीच्या आज अगोदर गाजर दिलं, साडेसात हजार रुपये महिलांना वाटले, भरभरून लोकांनी मतदान केलं, बायकोला मिळालं म्हणून नवऱ्यानी मतदान केलं, बायकोला मिळालं म्हणून लेकरा बाळांनी पण मतदान केलं. त्याच लाडकी बहिणी योजना आता स्थगिती दिली जाते, कदाचित पंधराशे रुपये सुद्धा मिळणार नाही. एकवीसशे रुपयाचं गाजर दाखवलं. मुनगंटी सारखं मुनगंटीवार सारखा नेता भाजपचा म्हणतो की भाऊबीजेला पैसे दिले होते ना, पुढच्या भाऊबीजेला बघू काय करायचं ते, आता त्याच्यावर चर्चा नको. याचा अर्थ देण्याची इच्छा नाही. लक्षात घ्या काय शिस्त आहे महाराष्ट्रामध्ये. म्हणून मी मगाशी म्हटलं, ज्या फडणवीस साहेबांनी प्रचंड मोठा अट्टहास केला, ज्या फडणवीस साहेबांनी प्रचंड मोठा संघर्ष केला, ज्या फडणवीस साहेबांनी विरोधक इतर पक्षांमध्ये सुद्धा ठेवला नाही, ज्या फडणवीस साहेबांनी स्वतःच्या पक्षामध्ये सुद्धा मुख्यमंत्री पदाचा चेहरा असा नेताच ठेवला नाही, त्या माणसाने मुख्यमंत्री होण्यासाठी किती किती पाणी भरलं, त्या माणसाला पहाटेची शपथ घ्यावी लागते सत्तेत येण्यासाठी, त्या माणसाला दोन दोन पक्ष फोडावे लागतात, त्या माणसाला आता बहुमत मिळून सुद्धा वरिष्ठ दिल्लीश्वर नेता जाहीर करायला तयार नाहीत, मुख्यमंत्री पदाचा माणूस तयार जाहीर करायला तयार नाहीत. किंवा मागच्या वेळेस जसं शिंदे साहेबांना मुख्यमंत्री करायचं होतं त्याच वेळेस सारखं जसं अचानक दुसरं नाव त्या ठिकाणी जाहीर केलं, तसा जर झटका दिला तर. पण मला असं वाटतं भाजपच काय इतर पक्षाचे तुम्ही सुद्धा त्यावेळेस म्हणाल की फडणवीस साहेबांचा नंबर आहे, त्यांनाच मुख्यमंत्री पद मिळायला पाहिजे. का? कारण एखाद्या माणसाला डावलून दुसऱ्याचं भलं करणं म्हणजे हा गुडबुक मध्ये हा व्यक्ती नाही केंद्राच्या, हे परत परत जाहीर होतं. काय होईल त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे, सगळं खरं आहे. पण माननीय मुख्यमंत्री महोदयांचा चेहरा मात्र किती पडला होता, पाच दिवस झालं त्यांचा चेहरा पाहवत नाही. मुख्यमंत्री महोदय ज्या विवंचनेतून जात आहेत, त्यांना गृहमंत्री पाहिजे, त्यांना स्वतःला मुख्यमंत्री पद पाहिजे, अजून काही महत्वाची खाती पाहिजेत, भाजप द्यायला तयार नाही, म्हणून मुख्यमंत्री महोदय नाराज आहेत. आता ही शब्द, ही नाराजी लपून राहणार आहे का?
एवढं सोपं आहे का मुख्यमंत्री महोदयांना डावलणं? एवढं सोपं आहे का अजितदादांना सगळंच भरभरून देणं? पण ज्याच्या त्याच्या नशिबातला ज्याचा शेअर त्याला मिळणारच आहे. पण राज्यामध्ये सरकार स्थापन करू शकत नाहीत फडणवीस, हे सगळ्यात महत्वाचं दुर्दैव आहे आणि हा इतिहास आहे. फडणवीसांना ना नेता ठरवलं जातंय आणि ना फडणवीसांना मुख्यमंत्री पदाचा ग्रीन सिग्नल दिला जातोय. हे वास्तव आहे भाजपमधलं, हे वास्तव आहे महाराष्ट्रातलं आणि हे वास्तव आहे ताकदीनं निवडून आलेल्या भाजपच्या आमदारांचं, शिंदे गटाच्या आमदारांचं आणि हेच वास्तव आहे अजित पवार गटांच्या आमदाराचं की महायुतीमध्ये फडणवीस साहेबांना भाजपचा चेहरा मान्य करायला त्यांचेच वरिष्ठ मान्य करायला तयार नाहीत. अजून ना राज्यपालांकडे सरकार स्थापनेचं पत्र दिलंय, अजून ना त्यांच्या माहितीची बैठक झाली किंवा पक्षाचा नेता ठरलाय. सगळं गौड बंगाल सुरू आहे. तुमच्या माझ्या लक्षात येतं की नाही हा सगळ्यात महत्वाचा आहे प्रश्न आहे आणि तो प्रश्न तसाच अनुत्तरित राहील अजून काही दिवस. तोपर्यंत माध्यमांचं, पत्रकारांचं, मीडियांचं आणि लोकांचं काय होईल हे उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. बरं बोलण्यापेक्षा खरं बोलून खरं सांगितलेलं बरं. धन्यवाद.